Shri swami samarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, नवरात्री जवळ येत आहे. घट बसण्याची सर्वांची तयारी चालू आहे. स्वच्छता साफसफाई चालू आहे, माझीही चालू आहे, कंप्लीट होत आलेली आहे. तर सर्वांना येणाऱ्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या नवरात्रीमध्ये अखंड दिवा आपण लावत असतो. तर हा अखंड दिवा लावताना मैत्रिणींनो कोणते नियम लक्षात ठेवायचे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, खूप माहितीपूर्ण हा व्हिडिओ आहे. तर बघा मैत्रिणींनो, नवरात्रीत तुम्ही अखंड ज्योत लावताय तर मग जाणून घ्या त्याचे महत्त्व, मान्यता आणि त्याचे काही नियम. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. मातेला प्रसन्न करण्यासाठी नऊ दिवस उपवास करून मातेसाठी अखंड ज्योत देखील पेटवली जाते आणि तुम्ही देखील अखंड ज्योत प्रज्वलित करत असालच. तर काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. देवीला प्रसन्न करण्यासाठी नऊ दिवस उपवास करून घटस्थापना करतात. तसेच नऊ दिवसांसाठी अखंड ज्योत पेटवली जाते. अखंड ज्योती म्हणजे नऊ दिवस न विझणारी ज्योत. बघा, प्रतिपदेच्या दिवशी कलशाच्या स्थापनेच्या वेळी ही ज्योत प्रज्वलित केली जाते. तुम्ही देखील नवरात्रीत अखंड ज्योत पेटवणार असाल तर त्यासंबंधी अनेक गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. अखंड ज्योत का पेटवतात यासंबंधी काही नियम जाणून घेऊया. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर रोजी सकाळी बारा वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होईल. तसेच चार ऑक्टोबरला पहाटे दोन अठ्ठावन्न वाजता प्रतिपदा समाप्त होईल. अशा परिस्थितीत तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्रीची सांगता ही अकरा ऑक्टोबरला होणार आहे. विजयादशमी हा सण दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. मान्यतेनुसार घरांमध्ये घटस्थापना केल्यानंतर अखंड ज्योती पेटवली जाते. अखंड ज्योती म्हणजे अशी ज्योती जी खंडित होत नाही. अखंड प्रकाशाने घरात समृद्धी येते आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, म्हणून अखंड ज्योत पेटवली जाते. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड ज्योतीचे नियम. जर तुम्ही अखंड ज्योत पेटवत असाल तर लक्षात ठेवा की त्यासाठी ज्योतीचा दिवा आणि वात इतका मोठा असावा की तो बराच काळ जळत राहील. अखंड ज्योत सांभाळायची आहे म्हणून लक्षात ठेवा की स्नान करून शुद्ध झाल्यावर अखंड ज्योतीतील तूप तेल टाकत राहावे. अखंड ज्योतला कधीही घाणेरड्या हातांनी स्पर्श करू नये. अखंड ज्योती लावण्यासाठी वापरलेला दिवा किंवा तुटलेला दिवा अजिबात वापरू नये हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. या दिव्याची वातही अखंड ज्योतीसाठी योग्य असायला हवी. तसेच अखंड जी ज्योत तुम्ही मांडणार आहे ती तांदळाने भरलेल्या ताटात असावी, देवीजवळ जमिनीवर नाही. तर तांदळे तांदळाने भरलेल्या ताटामध्ये ही ज्योत तेवत ठेवावी. ज्या ठिकाणी ज्योत पेटत आहे त्या ठिकाणी कुलूप लावू नये, म्हणजे ती खोली प्रकाशित असावी. तीन चार तास जळत राहतील इतके तूप त्यात भरावे. अखंड ज्योत विझलेली नाही हे पुन्हा पुन्हा तपासावे. कन्यापूजेनंतर अखंड ज्योत आपोआप संपते. जर काही न कारणास्तव तुम्ही तुमच्या घरात अखंड ज्योत लावू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या नावाने असलेल्या अखंड ज्योतीचे साहित्य एखाद्या मंदिरामध्ये दान करावे. प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतो, तर तुम्ही हे देखील करू शकता. मंदिरामध्ये तुम्ही ते साहित्य दान करा. देवीपुढे ते दिवा तेवत राहील. अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग आणि पाटावर ठेवावा आणि नंतरच लावावा. तसेच दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याचा खाली आधी अष्टदल कमळ ठेवा. हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदळाने देखील काढू शकता. तसेच अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते. सव्वा हाताचा मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यासाठी साधूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा देखील वापर करू शकता किंवा तुम्ही मोहरीचे शुद्ध तेल देखील वापरू शकता. पण जे पामतेल काहीजण वापरतात तर ते वापरू नका. तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा वापर करा. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूस ठेवावा. लक्षात ठेवा, दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याचा वर काचेचे झाकण जे मिळते ते असावे. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिवा स्वतः शांत होऊ द्यावा. ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा ह्याला देवी देवांचं स्थान असं मानलं जातं. म्हणून अखंड जो दिवा आहे तो पूर्व दक्षिण म्हणजे आग्नेय कोनामध्ये ठेवणं हे खूप शुभ असतं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वीकडे किंवा उत्तरेकडे असावं, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. पूर्व किंवा उत्तर दिशा ही शुभ मानली जाते दिव्यासाठी. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. या नवरात्रीमध्ये कुणाचे मन दुखवू नका, कुठल्या स्त्रीला वाईट बोलू नका, तिच्याबद्दल वाईट विचार करू नका. आपल्या बायकोला, आपल्या घरामधील मुलींना देवीप्रमाणे स्थान द्या आणि त्यांना तसा मान द्या. त्यांचे मन दुखवू नका. देवीची पूजा करणे म्हणजे देवळात जाऊन देवीची पूजा करणे म्हणजे मी खूप चांगला आहे असं होत नाही. तुम्ही घरातल्या स्त्रीचा मान ठेवा, मान सन्मान ठेवा, मुलीला किंमत द्या, सुनेला किंमत द्या, तर तुमच्या घरी घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड तेवत राहील, चे अखंड स्था स्थान तुमच्या घरामध्ये राहील. नवरात्रीत अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढतं असं म्हटलं जातं. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेला केल्याने धनलाभ होतो आणि दिव्याची वात ही दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो. हा तोटा माणसांच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो. तसेच कोणत्याही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्राने जप केल्याने त्वरित यशप्राप्ती होते. अखंड दिव्यांची उष्णता दिव्यापासून सुमारे चार बोटं जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचा सूचक असतो. दिव्याची वात ही सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये धन धान्य अफाट मिळतं आणि व्यवसायामध्ये देखील वृद्धी होते. जर अखंड वात विनाकारणास्तव स्वतःच विझली तर घरात आर्थिक संकटे येण्याची शक्यता असते. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ समजलं जातं. आपण शॉर्टकट मारण्यासाठी या गोष्टी करतो, पण हे असं करू नका. असे केल्याने आजारामध्ये वाढ होते आणि मंगल कार्यामध्ये देखील अडथळा निर्माण होतो. नवरात्रीत मातीचा अखंड दिवा लावण्याने आर्थिक भरभराटी येते आणि आपली सर्वत्र दिशांमध्ये कीर्ती वाढते. नवरात्रीमध्ये दिवा लावल्याने घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती देखील मिळते. नवरात्रीत तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्याने सर्व शुभ कार्य सिद्ध होतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर मैत्रिणींनो, नवरात्रीत विद्यार्थ्यांना यश प्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावणे चांगले समजले जाते. त्यांच्यासाठी हे खूप शुभ असते. जर आपल्याला काही वास्तुदोष असेल तर त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमचा जो वास्तुदोष आहे तो पूर्ण निघून जातो. शनीच्या दुष्प्रभावापासून देखील सुटका मिळवण्यासाठी नवरात्रात तिळाचा तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावा लावला जातो. हा अखंड दिवा देखील शुभ मानला जातो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, ते दे दिव्याबद्दलची माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री.